चौकशी होत असताना ॲडव्होकेट किल्लेदार तिथेच होते. रविराज किल्लेदार तिथेच हजर होते तिची चौकशी होत असताना. आता मला ॲडव्होकेट किल्लेदारांना प्रश्न विचारायची परवानगी हवी आहे. मग आता ते जज म्हणतात की तुम्हाला परवानगी आहे. आता दामिनीला इतकं टेन्शन आलंय ना प्रेक्षकांनो, हिला आता पश्चाताप होणार आहे, मी ही केस का घेतली. आता लगेच रविराजांना तिथे बोलवण्यात येतच. रविराज प्रियाच्या तोंडाकडे बघत पण नाहीत आणि त्यांचा तो कोट काढून ठेवतात आणि मग साक्ष देण्यासाठी तिथे येतात. आता ते विटनेस बॉक्समध्ये आल्यानंतर अर्जुन म्हणतो की मी तुम्हाला ॲडव्होकेट किल्लेदार म्हणू शकतो ना? रविराज काकांना त्याला होकार देतात. मग अर्जुन म्हणतो, thank you so much. Tanvi किल्लेदारची चौकशी तिथे झाली तेव्हा तुम्ही तिथे होता ना? त्यावर रविराज म्हणतो, हो your honour, तन्वीचा पिता म्हणून आणि तिचा वकील म्हणून मी त्या क्षणाला तिथे हजर होतो. आता प्रियाला बघा कसं टेन्शन आले. आता हे काय बोलतील पण असो. आता अर्जुन म्हणतो की या चौकशीबद्दल आणि तिथे जे सायकोलॉजिस्ट होते त्यांच्याबद्दल तुम्हाला काय बोलायचे आहे का ॲडव्होकेट किल्लेदार? प्लीज उत्तर द्या कोर्टाला. आता अर्जुन जरा पॉलिटी बोलतो रविराज सुभेदारांशी. तर आता तो म्हणतो, त्या चौकशीमध्ये काय गडबड झाली असं काय नोटीस केले का तुम्ही? प्लीज कोर्टाला उत्तर द्या. मग आता रविराज म्हणतात, नाही नाही, मला त्यात कुठलीही गडबड दिसली नाही. ही चौकशी अतिशय योग्य पद्धतीने झाली. अर्जुन म्हणतो, मग त्या रिपोर्टमध्ये जे काही लिहिलेलं आहे ते तुम्हाला मान्य आहे का? त्यावर रविराज म्हणतो, सायकोलॉजी राऊत यांच्या ज्ञानाबद्दल आणि क्षमतेबद्दल माझी अजिबात काही शंका नाही. अर्थातच त्यांनी जो रिपोर्ट दिलाय तो नीटच असेल. त्यावरती आता अर्जुन म्हणतो, thank you so much. नाही दामिनी देशमुख, ॲडव्होकेट दामिनी देशमुख म्हणल्या की तो रिपोर्ट मी मॅन्युप्युलेट केलाय, या बाबतीत तुम्हाला काय म्हणायचे आहे का? त्या बाबतीत रविराज अगदी स्पष्टपणे बोलतात. हो प्रेक्षकांनो, आज रविराजांच्या बाबतीत तुमचं मत बदलणार आहे. त्यावर रविराज पटकन सांगतात की अजिबात नाही, मला त्या बाबतीत कुठली शंका नाही. ही चौकशी अत्यंत निष्कर्षपणे झालेली आहे. अर्जुन आता no more question milord असं म्हणतो आणि रविराजांना म्हणतो, thank you so much sir, तुम्ही आता जाऊ शकता. तर आता बघा हं, thank you milord म्हणून आता रविराजांनी पण त्यांची जागा परत घेतली. आता दामिनीचं टेन्शन वाढलंय. दामिनीला आता काय सुचेना की पुढे काय युक्तिवाद करावा.
आता काय बोलावं? त्यावर अर्जुन म्हणतो, मिस दामिनी देशमुख, मला माहिती आहे की तुमच्या मनामध्ये अजून बरेच प्रश्न असतील, म्हणून कोर्टाने अपॉइंट केलेले सायकोलॉजी मिस्टर राऊत यांना प्रश्न विचारण्याची परवानगी द्यावी मला. आता अर्जुनने त्या सायकोलॉजिस्टचे तिथे बोलवत त्यांनी प्रियाची चौकशी घेतली ना, त्यांची रिप्रेझेंट केले प्रेक्षकांनो. कित्येक बारकावे आज त्यांनी लक्षात ठेवलेत. तर आता ते राऊत तिथे आलेत हं, आणि अर्जुनने त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली. आणि अर्जुन पहिला प्रश्न विचारतो की मिस्टर राऊत, तन्वीच्या चौकशीबद्दल तुम्ही काय सांगाल? त्यावर ते सायकोलॉजी म्हणतात की ती चौकशी माझ्या देखरेखीखाली झाली. तिचे ओव्हरऑल बॉडी लँग्वेज, तिचा चेहरा, तिच्या हातापायाची हालचाल या सगळ्या गोष्टी मी अतिशय काळजीपूर्वक बघून हा रिपोर्ट सबमिट केलाय. आता अर्जुन पुढचा प्रश्न विचारतो की मिस्टर राऊत, तुमच्यावर कोणी दबाव टाकलाय का हा रिपोर्ट बनवण्यासाठी? त्यावर ते म्हणतात, नाही नाही, अजिबात नाही. माझ्यावर कोणीही कसल्याही प्रकारचा दबाव दिलेला नाही किंवा कोणत्याही दबावाखाली मी हा रिपोर्ट बनवलेला नाही. नाही नाही, तसा कोणी प्रयत्नसुद्धा केलेला नाही. इन केस तसं काही झालं जरी असतं तरी हा माझा रिपोर्ट अगदी करेक्टच असता. आता अर्जुनने त्यांना thank you म्हणलंय आणि तुम्ही जाऊ शकता असं बोललाय. आता अर्जुन म्हणतो, milord, that's all, thank you. आता अर्जुनचा युक्तिवाद इथे संपवलाय बरं का. आता इथून पुढे दामिनी बोलायला लागते. आता जज म्हणतात, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुमचं स्टेटमेंट कोर्टाला सादर करा. आता त्या उठून उभ्या राहतात आणि म्हणतात, काय आहे ना your honour, advocate सुभेदारांनी आत्ता जी फिल्म गोष्ट आपल्याला ऐकवली ना ती खरंच खूप छान होती. अर्जुन जरा आता लुक द्यायला लागतो दामिनीला. मग दामिनी म्हणते की सत्य तर हेच आहे, विलासचा खून मधुकर पाटील यांनीच केला. यांनी प्रत्येक गोष्टीवरून फक्त ही खुनावरच फोकस करते, बाकीच्या साक्षीग्राह्य धरू नये असं हिचं मत आहे. आता पुन्हा दामिनी म्हणते की त्या बंदुकीवर मधुकर पाटलांचे फिंगरप्रिंट सापडले होते your honour, आणि विलासने मधुकर पाटलांना दिलेले पैसे आणि आय विटनेसचे स्टेटमेंट हे पुरेसे नाही का मिलॉर्ड? अर्जुन म्हणतो, नाही, अजिबात नाही. अर्जुन उठून उभा राहतो आणि म्हणतो, कारण तुमच्या सगळ्या पुराव्यानंतर आणि स्पेशली तुमच्या आय विटनेसवर खूप मोठे प्रश्न उभे राहिलेत मॅडम. आता प्रियाला फार टेन्शन आले प्रेक्षकांनो, फार म्हणजे फार. हिची साक्ष ग्राह्य धरली जाणार नाहीत. त्यावर आता अर्जुन म्हणतो, या बाबतीत तपासती आहे ना हे मी कोर्टाला आता सिद्ध केलंय. विलास गेल्यानंतर तो मेसेज म्हणजे तन्वीने पोलिसांना केल्याची शक्यता ही सगळ्यात जास्त उत्पन्न झालेली आहे. दामिनी म्हणते की या सगळ्याचा काय पुरावा आहे तुमच्याकडे? मग अर्जुन म्हणतो आता तिच्यावर बॉम्बच टाकलाय. अर्जुन म्हणतो मग साक्षी कुणाच्या रात्री दोन तास कुठे होती हा तरी पुरावा कुठे दाखवला तुम्ही मॅडम? आता हा एपिसोड त्यांनी इथेच संपवलाय. तर आता पुढच्या भागामध्ये हिअरिंग संपलेले दिसते आणि हिअरिंग संपल्यानंतर अर्जुन दामिनीला म्हणतो, काय हो मॅडम, तुम्ही मला सुरुवातीला म्हणाला होतात की माझा कॉन्फिडन्स कमी होताना दिसतोय तुम्हाला, तर आता मी तीच अवस्था तीच अवस्था तर तुमचीच दिसते. त्यावर सायली म्हणते, काय आहे ना दामिनी मॅडम, आता आत्मविश्वास ही एका अहंकाराची सगळ्यात मोठी चूक असते आणि आता तुम्ही ती चूक करून बसलाय, त्याचे परिणाम बघा ना काय झालेत. आता त्यावर दामिनी म्हणते, सुभेदार अर्जुन, अजून ही केस संपलेली नाही. आज अर्जुन म्हणतो, आता काय फार दिवस उरलेले नाहीत दामिनी मॅडम, आता या शेवटच्या काही हेअरिंग आहेत ना त्या आयुष्यभर तुमच्या लक्षात राहणार आहेत ॲडव्होकेट दामिनी देशमुख. आता असं बोलल्यानंतर दामिनी तिथून निघून जाते. तर हा भाग इथे संपवला आहे. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.